आणि ह्या कार्यक्रमाला ह्या कार्यक्रमाला देशाचे पंतप्रधान आले असते तर काय बोलले असते? मित्रों, दिवाली के अवसर पर हिंदुस्तान के सारी जनता भाई बहनों को भारतीय जनता पार्टी की तरफ से ढेर सारी शुभकामनाएं. मेरे प्यारे देशवासियों, भगवान का मंदिर इतना बड़ा, इतने छोटे से बस्ती में आकर किसी ने खड़ा किया है तो हमारे वो परमार्थिक प्रेमी सागर महाराज है, इनके लिए नमन करता हूं और मैं आगे पवार साहब को बुलाता हूं.
केली. अजून मला लोक म्हणतात तुमचं वय झालं. मी काय म्हातारा दिसतो? जोपर्यंत सागर महाराजांच्या इथं रामराव महाराज ढोक, बंजासाच्या कराडकर, युरोचे बाबा इंदोरीकर आणि महाराष्ट्रातले दिग्गज येत नाहीत तोपर्यंत हे म्हातारं काही थकत नाही. महाराष्ट्रामध्ये सगळ्याला घरी पाठवीन तेव्हाच मी थकीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे बास करे. महाराष्ट्रामध्ये माझ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी आहेत. बऱ्याच वेळ त्या जेवणासाठी थांबल्या आणि पहिली पंगत त्यांची बसेल, लाडक्या भावाने दुसऱ्या पंक्तीला बसायचंय. दीड दीड हजार रुपये सगळ्याच्या खात्यावर टाकलेत. पुढं कॅमेरा चालू आहे. माझ्या उद्या आचारसंहिता भंग झालेल्याचा आरोप लागेल काय, त्याच्यामुळं अजूनही दिवाळीपर्यंत हा भाऊ तीन तीन हजार टाकेन. किती ताण येऊ द्या महाराष्ट्रावर, असं बाकीचे इतके खातात त्याचं काय रे. माझ्या बहिणीनं तीन तीन हजार खाल्ले म्हणून वाईट वाटायची गरज नाही. रस्त्यापासून हागंदारीपर्यंत सगळेच खातात, जास्त बोलायला लावू नका. आणि एवढं करा, दिलेल्या पैशाला जागा बाबा, एवढं करा. धन्यवाद. रामकृष्ण.
एकदा जोरदार.
शंकरांना पुजारीचा आवाज काढून दाखवतो, तुमच्या लक्षात येईल. <clears throat> शंकरांना कुस्ती त्रेतायुगामध्ये होती. कुस्ती झाली वाली आणि सुग्रीवची. सुग्रीवनं वालीला चीत केलेला आहे. कुस्ती झाली द्वापार युगामध्ये, भीमाची आणि जरासंधाची कुस्ती होती आणि भीमान जरासंधाला चीत केलेला आहे. आणि कुस्ती आज नातेपुते महादेव नगरीमध्ये सुरू आहे. पैलवान किरण भगत मोहितचा पोरगा उपमहाराष्ट्र केसरी विरुद्ध मोहोळचा पोरगा, एका हमालाचा पोरगा आहे सिकंदर शेख. मैदानामध्ये या. कसं तेल लावून आल्यासारखा दिसतोय का नाही? बेगडाचं पान आहे सिकंदर शेख. वाटतं का नाही आपल्या घरात एखादा असावं, पण डेरीला घालायचं जरा बंद करा. ओय घुस गयो.